माझं नाव पराशर प्रकाशराव मोने. माझं शिक्षण ME electrical झालेलं आहे. PhD सुरू आहे मुंबई विद्यापीठात आणि मी सध्या एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो. आणि माझी गुरुजींच्या कामाची ओळख मी वालचंद इंजिनिअरिंग कॉलेजला सांगलीला ज्यावेळी प्रवेश घेतला त्यावेळी गुरुजींची आणि माझी म्हणजे पहिल्यांदा एका मित्राच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्यानंतर गेली 22-23 वर्ष गुरुजींच्या कार्यामध्ये म्हणजे काही ना काही खारीचा वाटा आपण उचलतोय आणि काम सुरू आहे गुरुजींच्या आशीर्वाद. हिंदुत्वाच्या कामाची प्रेरणा खरं सांगायचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या बद्दल लहानपणापासून मनामध्ये भक्तिभावना होती, पण शिवजयंती करण्यापुरतीच ती मर्यादित होती. त्याच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांसारखं प्रत्यक्षात जगलं पाहिजे किंवा शिवाजी महाराजांच्या मार्गावरून चालण्याचा काही प्रयत्न केला पाहिजे अशी काही मनामध्ये इच्छा सुद्धा नव्हती, कधी तसा विचार पण आला नाही. पण ज्यावेळी भिडे गुरुजींना भेटलो मी 1999 साली, त्यावेळी पहिल्यांदा मला असं जाणवलं की आपल्याला शिवाजी महाराज काहीच कळालेलं नाही आणि आपण शून्य आहोत, आपण फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेतोय. आणि मग जसं जसं गुरुजींचे एक एक उपक्रम करत गेलो, मग मोहीम असेल, बलिदान मास, दुर्गा माता दौड, त्यावेळी कळालं की शिवाजी महाराजांच्या सारखं जगणं हे किती अवघड गोष्ट आहे. आणि तशा पद्धतीचं काम करणारी भिडे गुरुजी हे एकमेव आहेत या जगामध्ये. शिवाजी महाराजांचं नाव अनेक जण घेतात, पण शिवाजी महाराजांसारखं जगायला शिकवणारी एकमेव व्यक्ती या जगात आहे, त्याचं नाव म्हणजे संभाजीराव भिडे गुरुजी. आणि मग तेव्हापासून गुरुजींच्या बद्दल आणखीनच आदर निर्माण झाला. मोहिमेला 2001 सालापासून सुरुवात केली. 2001ला गगनगड ते मुडागड अशी मोहीम होती. त्या मोहिमेला कराडच्या काही मी त्यावेळी कराडला नोकरीला होतो किर्लोस्कर कंपनीमध्ये. कराडच्या आपल्या धारकऱ्यांच्या सोबत मी सहभागी झालो. आणि मग बारामतीला पण, माझं गाव बारामती आहे, तिथं काहीच काम नव्हतं, कारण मी शिकायलाही बाहेरगावी होतो, नोकरीलाही बाहेरगावी होतो. मग बारामतीमध्ये काम सुरू केलं आणि 2002च्या वडू ते रायगड मोहिमेला बारामतीतनं 7 जण घेऊन गेलो. तेव्हापासून बारामतीतही कामाला सुरुवात झाली. आता बारामतीतून 150-200 मुलं दरवर्षी मोहिमेला येतात. आणि मग त्या नोकरीच्या निमित्ताने किंवा नंतर होय गुरुजींच्या कामाच्या प्रसारासाठी गावोगावी अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये जाण्याचा योग आला आणि आपल्याला कळत गेलं की या कामाची किती गरज आहे आणि या कामाची आवश्यकता काय आहे समाजासाठी, देशाच्या देश टिकण्यासाठी. आणि त्यामुळे आजही ती प्रेरणा जिवंत आहे. आजही गुरुजींच्या सांगितलेल्या मार्गावरून जसं जमेल तसं आपल्या परीने वाटचाल सुरू आहे आपली. पहिल्यांदा तरी फक्त काही 4-5 जिल्हे म्हणजे जास्त करून यायचे, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे वगैरे. पण आता विदर्भ, मराठवाडा, अगदी परराज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात धारकरी येतात. कर्नाटकातून, बेळगावातून मोठ्या संख्येने येतात. हे काम गुरुजींच्या म्हणण्यानुसार आपल्याला असे तो हिमाचल, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शिवाजी महाराजांना मानणारा हिंदुस्थान, शिवाजी महाराजांच्या ध्येयानुसार जगणारा हिंदुस्थान हा आपल्याला निर्माण करायचा. आपले ध्येयवाक्य तेच आहे, राष्ट्रात निर्मू अवघ्या शिवसूर्य जाळ. त्याचा अर्थ तोच आहे की आपल्याला पूर्ण हिंदुस्थान शिवाजी महाराजांच्या विचारांचा घडवायचा आहे आणि तो आपल्या या उपक्रमातूनच घडू शकतो. केवळ शिवजयंती साजरी करून शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला समाज घडू शकत नाही. त्याच्यासाठी मोहीम केली पाहिजे, त्याच्यासाठी बलिदान मास पाळला पाहिजे, त्याच्यासाठी दुर्गा माता दौड केली पाहिजे, त्याच्यासाठी भक्तिगंगा शक्तिगंगा संगम हे जे आपले उपक्रम आहे, हे उपक्रम शिवाजी महाराजांच्या जवळ नेतात आपल्याला. शिवाजी महाराज जास्तीत जास्त कळत जातात आपल्याला. त्यासाठी आपण या उपक्रमांमध्ये खरं म्हणजे तरुण पिढीने मोठ्या संख्येने सहभागी व्हायला पाहिजे. देशाची ताकद वाढवण्याचा उपक्रम, त्याचं नाव आहे आपली गडकोट मोहीम किंवा आपली दुर्गा माता दौड असेल, आपला कुठलाही उपक्रम देशाची प्राणशक्ती वाढवणारा उपक्रम आहे. आणि ही शिवछत्रपतींची पुण्याई आहे, ही संभाजी महाराजांची पुण्याई आहे. मोहिमेने व्यक्तिगत पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा प्रत्येक माणसाची काही ना काहीतरी उन्नती प्रगती होत असते. माझी सुद्धा झालेली. आपल्या जगण्यामध्ये कसं जगलं पाहिजे, किती साधेपणानं जगलं पाहिजे. एरवी आपल्या जीवनात आपण जगत असताना खूप आयुष्याराम आणि मौज मजेत जगण्याची आपल्याला सवय असते. मग काहींना फ्रीजमधलं गरम पाणीच पाहिजे, आंघोळीला गरम पाणीच पाहिजे, अमुक तमुक असं अनेक, जेवायला गरमागरम अन्न पाहिजे सकाळ संध्याकाळ. इथं आल्यानंतर आपल्याला कळतं की ह्या सगळ्या गोष्टी किती क्षुद्र आहेत. ह्याच्या पलीकडे सुद्धा म्हणजे अत्यंत साधेपणाने सुद्धा आणि आनंदाने जगता येऊ शकतं. ह्याचा शोध मोहिमेत आल्यावरच लागतो. नाही तर आपल्या घरात असल्यावर आपण खूप विषयांच्या आहारी जाऊन जगत असतो, विषय वासनेच्या आहारी जाऊन आपण जगत असतो. मोहिमेत आल्यानंतर साधेपणाने जगण्याचा आनंद आपल्याला कळतो. ज्या मार्गाने शिवाजी महाराज जगले असंच जगले शिवाजी महाराज, काही मौज मजेत आणि सुखसाधनांमध्ये मग्न होऊन कधी जगले नाही. अत्यंत कष्टमय तरी सुद्धा आनंदी त्यांचं जीवन होतं.